बदलापूर प्रकरणानंतर प्रशासन आता सतर्क झाले असून शहर व ग्रामीण परिसरातील शासकीय तसेच खाजगी शाळांना cctv बंधनकारक केले आहेत. ज्या शाळेत cctv आढळणार नाहीत अशा शाळांवर कारवाई करून दंड वसूल करण्याची सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली आहे. याबाबत police आयुक्त तसेच ग्रामीण police अधीक्षकांसोबत बैठक घेऊन कारवाईची दिशा ठरविणार असल्याची माहिती आशीर्वाद यांनी दिली. बदलापूर घटनेनंतर सोलापुरातील शाळा सतर्क झाल्या असून अशा घटना पुन्हा घडू नयेत याकरिता काय काय उपाययोजना करता येतील या दृष्टीने शाळांकडून देखील प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे प्रशासकीय पातळीवर देखील नियोजन सुरू आहे. यापूर्वीच शिक्षण विभागाने cctv संबंधित आदेश काढून cctv बंधनकारक केले आहेत. प्रत्येक शाळेत cctv लावण्याचे काम शाळांना सोपवून सीसीटीव्हीसाठी मुख्याध्यापकांनी स्वतः पुढाकार घ्यावा. सीपी तसेच एस पी यांच्या माध्यमातून शाळांची तपासणी करू. त्यानंतर cctv नसलेल्या शाळांना नोटिसा पाठवू. तरी cctv अंमलबजावणी न झाल्यास त्यांच्यावर कारवाई करू. यासोबत गुड टच बॅड टच याबाबत प्रत्येक शाळेत मार्गदर्शन कार्यशाळा राबवू. याबाबत शाळांच्या भिंतीवर जनजागृतीपर पोस्टर लावण्याची सूचना केली आहे, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले.